नमस्कार मंडळी, तर Koknatil kala YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी इलय कणकवली गावचा, माका नांदगाव मावशीकडे कोळंब्याची जत्रा. आता मी इलय स्टँडच्या समोरच आहे. गाडयांचो तर आवाज येत असतो तुमका, त्यामुळे दाखवतो. मंडळी, ह्या असा कणकवलीचा ST stand, तर त्याच्या समोरच बसलोय मी. मामी आणि येवचे त्यांची आता वाट बघतोय. तर इली का आता मी व्हिडिओ चालू करतोय.
तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मामीन केल्यान कॉल आणि सांगल्यान की ST स्टँडवर इलय. तर मी आता जातो ST स्टँडवर. ऊन तर लय लागा होता, माका वाटला गर्दी नसतली, पण गर्दी होती तशी ST स्टँडवर. उन्हात पण माणसा ये होती. त्यांची ST तर थंय लागलेली, पण ती काही दिसत नाही होती. नंतर केलंय फोन आणि नंतर माका मामाच्या जिल्ह्यात हाक मारल्यान तेव्हा माका तो दिसलो.
आणि तुमच्या उत्पादनाची विपणन करण्यासाठी मंत्रालयाकडे अनेक योजना आहेत.
अधिक माहितीसाठी मंत्रालयाची वेबसाईट msme.gov.in या संकेतस्थळाला आजच भेट द्या. आता प्रत्येक MSME कडे.
तर आता आम्ही जातो, जरा मामाच्या जिल्ह्याचा काम होता, तर जातो आता, बघूया काय काम होता त्याचा. रिक्षा बघताच तुम्ही किती लागली होती, त्याच्यानुसारच थंय गर्दी झाली. आता आम्ही हैना जातलो डायरेक्ट नांदगावला. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आम्ही जाऊ नांदगावच्या तिट्यावर. हय पण लयच गर्दी होती, सगळे मॅजिकवाले हे होते. आज जत्रेमुळे तर लयच गर्दी झाली आहे. बघूची थंय दुकानात लागलेली. आता आम्ही जातो पुढे. थंयना सरळ जावचा नांदगावचं मंदिर आहे कोळंब्याचा, थंय आता आम्ही जातलो. फोर व्हीलरवाले तर हय मरणाचीच होती फिरत. तर आता आम्ही लवकर एक नांदगावच्या तिट्यावर. हयना जावचा होता सरळ.
गर्दी मेला लयच रे.
आहे ना, चलतच जाऊया. ते आपलं उतरता तर दम न होतं.
तर आता आम्ही इलो कोळंब्याच्या मंदिराकडे. हायवे तर बघताच तुम्ही किती मोठो आता, मोठे मोठे आहे ना गाडी जाय होते. पाऊस पण जसो भरलेलो पण काही इलो नाही. आणि ह्या असा कोळंब्याचा मंदिर. आतमध्ये गेल्यावर तर भारी वाटतं. गर्दी एवढी झाली नाही थंय, गाडी तर मरणाचे लागलेले. आणि बाहेर सगळे कोंबेवाले होते, कारण थंय जाताना एक कोंबो देऊचो लागता आणि एक नारळ देऊचो लागता.
टेम्प्यातनच कोंबे आणले.
त्याच्यामुळे प्रत्येक टेम्प्यात कोंबे होते, सगळे टेम्पो घेऊन इल्ले. आणि आता हे बघा तुम्ही गर्दी किती आती.
दोन घे. किती वालो एक?
तर मंडळी, नारळ आणि अगरबत्ती तर मी घेतलंय. कोंबो आम्ही येतानाच आणलेलो, मग त्याच्यामुळे नारळ आणि अगरबत्ती हय घेतलं. रांग तर मोठी होती, त्याच्यामुळे उन्हात थांबाचा लागणार होता. लाईन तर सरतच नाही होती, लय लांब होती. कसं कसं आम्ही गेलो पुढे उन्हात. तर मंडळी, आतमध्ये बघताच किती गर्दी होती. थंयना जर आम्ही कुपन घेतलं, त्या कुपनवर संध्याकाळी महाप्रसाद गावता. तर आता कुपन सांभाळून ठेवचा लागतं, त्याच्यामुळे आम्ही दोन कुपन घेतलं.
नाश्ता हा घे. नाश्ता हातावर.
मामाच्या चेल्याने एक घेतले आणि एक मी घेतलंय. तर आतमध्ये आता पाया पडान प्रसादी देतले, त्याच्यानंतर त्यांना बाहेर जाऊचा. गर्दी बघता तर तुम्ही किती झाली आता.
पाया तर पडान झाला आणि आता आम्ही इलो बाहेर. लय ऊन लागा होता, त्याच्यामुळे घेतला होता मी लिंबू सरबत. लिंबू सरबत तर बरा होता. आणि आता आम्ही इलो हय एक पाहुण्यांचं दुकान होता वडापावचा, तर त्यांच्याकडे आता आम्ही इलो वडापाव खाऊ. तिट्याच्या बाजूकच दुकान हा. गर्दी तर बघताच तुम्ही किती झाली आहे ते ट्रॉफिक. जत्रेमुळे तर लय ट्रॉफिक झाला. तर आता मी इलो आतमध्ये आणि 3 चाय आणि 3 वडापाव सांगलो त्यांका. चाय तर आणून दिल्यानी आणि वडापाव पण खातो. तर मंडळी तुम्ही पण येऊ खाऊ. वडापाव तर खाऊन झालो आणि आता आम्ही जाऊ बाहेर पडलो बाहेर.
अरे घे घे. <laughs> चव बघ. घ्यावा काय हो घ्या.
नागे दे. पाव किलो द्या.
हे काय वाटतं?
हा?
हे काय वाटतं?
मग हे द्या.
सेमच आहेत ना, इक्वल रेट. चकना घे. <laughs> ए मामी.
कसे पाव किलो?
चकना घे. अरे ट्रॅक कशी अरे?
ह्या?
ह्या बघ बरा काय. ते भाजून खावचा आम्हाला का?
ह्या खाऊन बघा.
आयता बरा, आयता खाल्लंय मी.
एकच आहे.
ह्या काय हा? ते भाजून खावचा. ठेव बाई पालक. हवा ट्रॅक कशी अरे?
बॅगेत टाक, बॅगेत टाक, बॅगेत टाक.
किती आली आहे विचार आधी त्याका. किती वाली हा?
280.
तुका घे. नको. आहे ते किती वाले हा? किसो नको.
किसो नको तुका?
पुढे पुढे दोन बस झाले.
तर मंडळी, आमचा सगळं घेऊन तर झाला आणि आता आम्ही जातो डायरेक्ट मावशीच्या घराकडे. तर आता आम्ही रात्री जातलो डायरेक्ट जत्रेक. तर आता जातो आता घराक. तर करेक्ट वाजलेले 7 आणि आता आम्ही जत्रेक जाऊक बाहेर पडलो. गाडी तुम्ही बघताच किती लाग जातो ते एका मागोमाग एक. काळोख झालो त्याच्यामुळे काही दिसत नाही होता. बघा तुम्ही किती काळोख होतो. तर आता आम्ही डायरेक्ट जातलो हयना जत्रेक. तर आता आम्ही इलो नांदगावच्या तिठ्यावर. तर आमका दिसला अमृततुल्य चायचं दुकान. तर आता आम्ही जातो अमृततुल्य चाय पिऊ. मामाच्या झिलान सांगल्यान की अमृततुल्य चाय पिऊया, त्याच्यामुळे आता आम्ही जातो थंय. गर्दी तर नाही होती दुकानावर.
सांग दोन.
चाय तर पिऊन झाली आणि आता आम्ही जातलो डायरेक्ट हयना जत्रेत. जत्रेत लय गर्दी झाली, बाहेरनच दिसा होती. तो मामाचो झेल पिवत होता, माझी तर चाय पिऊन झाली. आणि आता आम्ही जातलो हयना जत्रेक. तर व्हिडिओ तुम्ही आता डायरेक्ट एन्जॉय करा.
तो परत यंदा इलो.
होय, हाकेला धावणारा नवसाला पावणारा.
कैसी है नजर, नजर कैसी है?
गर्दी लई झाली आहे ना रे.
बिअर शॉपीत घेऊन गेलो म्हणून.
तर मंडळी, गर्दी तर तुम्ही बघता किती झाली होती. दर्शनाक पण गर्दी झाली आता. ह्याच्यानंतर आम्ही जातलो डायरेक्ट प्रसाद घेऊ. प्रसाद तर मिळालो आणि ना आता आम्ही जातलो डायरेक्ट घरात. तर मंडळी, आमका घेऊची होती भेळ, पण भेळच्या दुकानावर लय गर्दी होती, त्याच्यामुळे आता आम्ही इलो फालुद्याच्या दुकानावर. तर आता आम्ही घेतो दोन फालुदा. तर बघा तुम्ही कसं बनवतात.
एक नंबर वाटतं. माझा मेला मोडला आता. गाळी बिळी घालू नको रे, गाळी घालू नको.
लवकर कट मारा बाबा.
माका ब्लॉगमध्ये घ्या.
बांधिलकी.
खय घालताय हो?
तर मंडळी, गर्दी तर तुम्ही बघताच किती झाली होती हायवेवर. तर आता आम्ही जातो डायरेक्ट आहे ना, आम्ही आता घराक जातलो. तर ब्लॉग आवडलो तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.